नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता जानकीने एवढं सांगून सुद्धा ऐश्वर्या कोणाची माफी मागत नाही. त्यामुळे जानकी म्हणते की तू एवढी कशी ग कोडगी, मला तर वाटतं आहे ना तुझ्यावर काहीच परिणाम होणार नाही. त्यामुळे जर तुला माझ्या घरच्यांची माफी मागायची नसेल तर तुला माझ्या घरामध्ये राहण्याचा कुठलाही हक्क नाही आणि घाबरू नको, तुला या घरातनं आम्ही धक्के मारून नाही हाकलून देणार, तुला मानानेच घरा घरातून बाहेर काढणार आहे आम्ही, असं सांगून मात्र आता ती सवासणीसाठी ओटी घेऊन येते. त्यामध्ये सगळे ओटीचं सामान असतं, साडी, नारळ वगैरे. आणि त्यानंतर मात्र आता तुला पुन्हा तुझ्या माहेरी सोडून येते असं मात्र ती सांगते. तेवढ्यात आता इकडे नाना म्हणतात की मी सुद्धा येतो जानकी तुझ्याबरोबर, मलाही काही हिशोब चुकते करायचे आहे. तेव्हा आता सुमित्रा काही बोलणार इतक्यातच नाना म्हणतात बाकी कोणी यायची गरज नाहीये, चल ऋषिकेश. आणि असं म्हणून जानकी ऋषिकेश सोबत ऐश्वर्याला घेऊन नाना सुद्धा सयाजीच्या घरी निघतात. इकडे मात्र आता पुढे निघताना लगेचच ऐश्वर्या उंबऱ्यावर बसून घेते आणि हे बघून घरातल्या सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं. तेव्हा जानकी तिला म्हणते आता निदान या घराची तरी माफी माग, काय आहे ना वास्तू हातात हसतो म्हणत असतो, पण तुला त्याची काहीच फिकीर नाही. आणि असं म्हणून पुन्हा ती तिला उठून हात धरून ओढतच पुन्हा नेते. दुसरीकडे मात्र आता सयाजीला औषध वगैरे देत असते कावेरी. तेवढ्यातच ती मना म्हणते की मला खूपच टेन्शन आलं आहे, देवाजवळचा दिवा पण फडफड करतो आहे, आपण जाऊन येऊया का ऐश्वर्याच्या सासरी. इतक्यातच त्यांच्या घराचा दरवाजा जोरातच उघडला जातो आणि घराच्या समोर रणदिव्यांना सगळ्यांना बघून मुद्दामूनच सयाजी नाटकं करायला लागतो, जा जरा चहा पाणी वगैरे बघा असं तसं, नाना आपल्या पायाने चालत आले आहे. तेव्हा नाना जोरात ओरडतात, तुझ्या घरचा पाहुणचार घ्यायला नाही आलेलो, तुझ्या घरातलं तुझी वस्तू तुला परत करायला आलो आहे. आणि असं म्हणून मात्र आता ऐश्वर्याला जोरातच धक्का मारून त्यांच्याकडे ढकलतात. इकडे मात्र आता सयाजी लगेचच ओरडतो, हा काय प्रकार आहे. तर मात्र आता नाना सांगतात की नुसतं एवढंच केलं आहे, नाहीतर मला मारण्याच्या आरोपाखाली हिला तुरुंगात टाकलं असतं. त्यामुळे आता इकडे सयाजी लगेचच आरडाओरडा करतो, मुलीचा बाप आहे म्हणून काही ऐकून घेणार नाही. आणि सयाजीला ऐश्वर्यासारखा काडी मात्रही फरक पडलेला नसतो, परंतु ऐश्वर्याच्या आईला मात्र फारच तिच्या मुलीची लाज वाटत असते आणि तिच्या मुलीच्या आयुष्याबद्दल असं होतंय म्हणून तिला खूप त्रास होत असतो. परंतु आता इकडे ऋषिकेश पण सयाजीला चांगलाच धमकावतो, जर मी पण हिशोब मांडायला बसलो ना मग तुला सांगल तुमच्या ऐश्वर्याने काय काय केलेलं आहे, त्याच्यामुळं तुमचा हा जळता निखारा तुमच्याच पदरात ठेवा, तुम्हाला सांभाळायचं आहे ना आयुष्यभर तर सांभाळा. आणि असं म्हणून तो आता सयाजीचं तोंड बंद करतो. दुसरीकडे सारंगही उंबऱ्यात बसून राहतो, त्यामुळे सगळ्यांना त्याची काळजी वाटते, परंतु सुमित्राला त्याच्यावर जराही दया येत नाही आणि ती म्हणते ह्याला वाईट वाटतंय का याच्या बायकोला घरातनं काढून दिलं, खरं तर आज बरं झालं ह्याने तिची साथ नाही दिली, नाहीतर ह्याला सुद्धा हाकलून दिलं असतं तिच्याबरोबर, असं मात्र आता सुमित्रा म्हणते. त्यानंतर मात्र आता सारंग उठून उभा राहतो आणि सौमित्र अवंतिकाला म्हणतो तुम्ही जिंकलात ना, तुम्ही घरातली सुद्धा केस जिंकलात. पण पुढे तो सगळ्यांना सांगतो त्यांनी जसं जसं सांगितलं तसं मी सगळं केलं, कारण मला असं वाटत होतं त्यांना मी आवडतो, त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, पण त्या तर मला धोका देऊन इथून निघून गेला, माझा विश्वासघात केला असं म्हणून तो आता घरच्यांसमोर रडू लागतो. दुसरीकडे ऋषिकेश मात्र आता सयाजीला चांगलाच पुन्हा एकदा खडसावतो आणि त्यानंतर मात्र आता नाना आणि ऋषिकेश बाहेर निघून जातात. तर जानकी मात्र आता ऐश्वर्याच्या हातात साडी चोळी देते आणि पुन्हा आमच्या घरामध्ये आता प्रवेश नाही असं म्हणून आता हात जोडून नमस्कार करून तिथून निघून जाते. इकडे मात्र आता ती ओटी पडणारच असते तर कावेरी मात्र ती सांभाळते. दुसरीकडे मात्र आता शर्वरी घरी जायला निघते तेव्हा सुमित्रा त्यांना थांबवते, परंतु आता विक्रांत म्हणतो आता बरेच दिवस इथं राहिली, आता थोडे घेऊन जातो तिला, मी पण आत्ताच आलो आहे. तर तेवढ्यातच आता शर्वरी म्हणते हो वहिनीची तर मी माफी मागितली आहे, पण दादाशी नजर कशी मिळवू हेच कळत नाही. तेवढ्यात ऋषिकेश तिथे येतो आणि तो म्हणतो का माझ्या बहिणीला इतकी परवानगी घ्यायला लागते का आता? तर त्यानंतर आता सगळेजण बोलत असतात तेव्हा जानकी म्हणते आता सगळं पहिल्यासारखं झालं आहे. तेव्हा शर्वरी म्हणते मग ऐश्वर्या? तर लगेच पुढे ती म्हणते की ऐश्वर्या आता तिच्या घरी, मी तिची पाठवणी केली आहे, मी तिला चुकून या घरात आणलं होतं पण आता ठरवून तिथे सोडून आलेले आहे. हे ऐकून मात्र सारंगाला फार वाईट वाटतं. त्यानंतर आता शर्वरी मात्र तिच्या घरी जायला विक्रांत सोबत निघते. इकडे ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि विचार करते. त्यानंतर कावेरी आता तिला खूप सुनावते, त्यामुळे ती कावेरीवर पण आरडाओरडा करते, गप्प बस तू, त्या जानकीसारखं लेक्चर देऊ नको. आणि इकडे कावेरी तिला म्हणते तुझं तर काय बोलून कळत नाही, तुझ्या बापाने नेहमी तुझ्या वाईट गोष्टीस साथ दिली आहे म्हणून तुझं हे असं झालेलं आहे, पण तुझ्या डोक्यातच काही गोष्टी शिरत नाही, त्याला करणार तरी काय. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेश म्हणतो मला नाही वाटत ती ऐश्वर्या आणि सयाजी आता गप्प बसतील, ते दोघंही आग आहेत आणि एक जळता निखारा. तेव्हा आता लगेचच जानकी म्हणते असू दे, पण त्यांनी माझ्या घराच्या सावलीला जरी उभे राहिले तर मी आता त्यांना सोडणार नाही. दुसरीकडे ऋषिकेश म्हणतो पण त्यांना जर बर्फात टाकलं तर बर्फच वितळणार आहे, आग थोडी कधी शांत होते. इकडे आता ऐश्वर्या मात्र त्या ओटीला आग लावते आणि आता बदला घेणार असं ती म्हणत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.